मागच्या पिढीला असं वाटतं ना की आम्ही अगदी योग्य आहोत आणि पुढची पिढी ही जी आहे ती नालायक आहे, मूर्ख आहे, त्यांना सांगितलेलं समजत नाही. पुढच्या पिढीला असं वाटतं की मागची पिढी आम्हाला समजून घेत नाही. या दोन पिढीतला जो गॅप आहे तो अतिशय अवघड आहे. नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande, Midas touch international प्रीस्कूलच्या माध्यमातून मी तुमच्याशी संवाद साधतोय. हा जो दोन पिढ्यातला गॅप आहे ना, तो समजून घेण्यासाठी एक छोटीशी गोष्ट मी तुम्हाला सांगतो. एक खूप मोठं झाड होतं. झाड एवढं मोठं, एवढं विशाल, एवढं विशाल होतं की अनेक माणसं आपले हात जर असे केले, असे एकमेकांचे हात धरले तरीसुद्धा त्याचं बूड आपल्या हातात येणार नाही, एवढं मोठं झाड होतं. साहजिकच हे झाड जे आहे ते अशा सगळ्या बाजूनी पसरलेलं होतं. फांद्या भरभरून होत्या, सुंदर फुललेलं झाड होतं. या झाडाची फुलं फळं अतिशय मधुर होती. आता या झाडांच्या ज्या मुळा आहेत ना, त्यांच्यामध्ये भांडण सुरुवात झालं. ज्या नव्या मुळा होत्या त्या नव्या मुळांनी सांगितलं की आपण एवढा जीवनरस शोषून घेतोय तो कुणासाठी? जुन्या मुळांनी सांगितलं, मोठ्या मुळांनी सांगितलं की हा जीवनरस आपण केवळ आणि केवळ कुणासाठी, तर वरती एक झाड आहे, खूप मोठं झाड आहे. अहो एवढं मोठं झाड आहे, एवढं मोठं झाड आहे की या झाडाला खूप मोठा बुंदा आहे, फांद्या चहूबाजूनी पसरलेल्या आहेत, या झाडावर शेकडो पक्ष्यांची घरटी आहेत, हजारो हजारो फळं लागतात या झाडाला, आजूबाजूचे येणारे वाटसरू इथे निवांत बसलेले असतात, अनेक प्राणीसुद्धा या झाडाखाली निवांत बसतात. आपल्या सगळ्या पंचक्रोशीत एवढं सुंदर झाड नाही. या झाडाच्या सुरक्षिततेसाठी आपण हा जीवनरस शोषून घेतो आणि हा वरती देतो. नव्या मुळांनी सांगितलं की खरंच सांगा की हा जीवनरस आपण ज्या शोषून घेतो आहोत ना, तो जीवनरस शोषून तुम्ही वरच्या झाडाला देत आहे, तुम्ही कधी बघितलंय? ते म्हणले नाही बाबा, आम्ही बघितलं नाही, हे खरं आहे, पण आम्हाला हे माहिती आहे की आमच्यापेक्षा मोठ्या मुळा ज्या आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं म्हणून आम्ही ऐकलं, आम्ही तुम्हाला सांगतोय. ते म्हणजे तुम्ही खोटारडे आहात, मागची पिढी खोटारडी आहे, या मागच्या पिढीच्या भरोशावर राहून फायदा नाही आहे. ज्या गोष्टी तुम्ही बघितल्याच नाहीत ना, त्या गोष्टी तुम्ही आम्हाला का सांगता? ते म्हणले बघा बाबा, आम्हाला सांगितल्या मागच्या पिढीने, आम्ही ऐकल्या आणि आमचं कल्याणच झालंय, तुम्हीही ऐका, तुमचं कल्याण होईल. ते म्हणले नाही, नवीन क्रांतीचा विजय असो, आजपासून काय करायचं, आपण जीवनरस शोषून जो घेतला आहे तो आपल्याजवळच ठेवायचा, वरती देणं बंद करायचं. आपण सर्वांनी वरती जाऊन बघायचं की खरोखरच असं एखादं झाड आहे का.
जे तुम्ही सांगितलं तसं आहे? आणि जर ते तसं असेल तर मात्र आम्ही त्या झाडासाठी निश्चित जीवनरस शोषून घेण्यासाठी जेवढं शक्य असेल तेवढं स्वतःला खाली खूप पाठवू, पण जर नसेल तर मात्र आम्ही हे कामं करणार नाही. मोठ्या मुळांनी सांगितलं, अहो असं नका करू, पण लहान मुळं ऐकायला तयार नाहीत. सगळ्यांनी घेतलेल्या निर्णयामुळं सगळ्यांनी जीवनरस शोषणं बंद केलं आहे, तो जीवनरस स्वतःकडे ठेवला आणि आता सगळ्या मुळा उलट्या दिशेनं प्रवास करायला सुरुवात झाल्या आणि त्या सगळ्या वरच्या दिशेने यायला लागल्या, वरती झाड आहे का हे बघायला. जीवनरस मिळणं बंद झालं, पाकळ्या ज्या होत्या त्या गळून पडायला लागल्या, फुलं गळून पडायला लागली, फळं गळून पडायला लागली, पानं गळून पडायला लागली. हळूहळू हळूहळू छोटे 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 फांद्या गळून पडायला लागल्या. मोठे मोठे सगळे जीवनरस बंद झाल्यामुळं फांद्या गळून पडायला लागल्या. जेव्हा ह्या सगळ्या मुळा एवढ्या खालून वरतीपर्यंत येत होत्या तेव्हा झाड मोठ्या प्रमाणावर कललेलं होतं आणि फक्त बुंधा शिल्लक होता. या सगळ्या मुळांनी वरती एक मिटिंग घेतली, म्हणली बघा आपले जे पूर्वज आहेत ना किती खोटारडे आहेत. त्यांनी सांगितलं होतं की वरती एक खूप मोठं झाड आहे, भरपूर फांद्या आहेत, फुलं फळं सुंदर आहेत, हजारो फळं आहेत, आजूबाजूची जनावरं इथं येऊन मुक्काम करतात, छान रवंथ करत बसतात, माणसं येऊन निवांतपणा अनुभवतात, शेकडो पक्ष्यांचे घरटे आहेत. अहो किती खोटारडी लोक आहेत ही. आपल्याला बघा किती दिवस झालं कामाला लावलं आणि सगळंच खोटं होतं. प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कळालं असेल कदाचित. जुन्या पिढीचं ऐकायलाच पाहिजे असं तुम्हाला वाटलं पण असेल कदाचित, पण आणखी एक सांगतो, नव्या पिढीला पण योग्य शब्दात सांगितलं पाहिजे, नव्या पिढीला पण योग्य पद्धतीनं समजावून घेतलं पाहिजे आणि समजावून सांगितलं पाहिजे. एकदा नाही समजलं दोनदा, दहादा, पन्नास वेळेस समजावून सांगितलं पाहिजे. आपले पेशन्स टिकवलेच पाहिजेत, अन्यथा या पिढीला त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं स्वैराचार करायला परवानगी दिलीत ना, या झाडाची जी अवस्था होईल ती आपल्या संस्काराची, संस्कृतीची आणि कदाचित संपूर्ण भारतवर्षाची होईल. त्यामुळं नव्या पिढीनी मागच्या पिढीला समजून घेतलंच पाहिजे, पण आता आपली जास्त मोठी गरज आहे, आपण या नव्या पिढीला समजेल तोपर्यंत सांगितलं पाहिजे. नमस्कार.